पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून शिवसेनेचे अभिजित पाटिल ढेपे यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा रॅली Nandgaon khandeshwar तालुक्यामध्ये सुशील थोरात यांनी आयोजित केली. रॅलीमध्ये असंख्य शिवसैनिक मोटारसायकल व कारमध्ये स्वार होऊन सहभागी झाले होते. भारत माता की जय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. अभिजित पाटिल ढेपे यांच्या प्रचार रथाचे तालुक्यातील संपूर्ण गाववासियांनी स्वागत केले. बेलोरा विमानतळापासून रॅलीची सुरुवात करण्यात आली व Nandgaon khandeshwar शिवसेना तालुका जनसंपर्क कार्यालय येथे रॅलीचे समारोप करण्यात आला. त्यावेळी तालुका शिवसेना प्रमुख प्रमोद कोहळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभात पाटील ढेपे, उपसभापती विलास पाटील सावदे, संचालक नानासाहेब हांडे, प्रमोद ठाकरे, विजय अजबले, अनिल लेंडे, संदीप कणसे, गजानन डेरे, पंकज ठाकरे, नितेश जांगडा, विवेक वैष्णव, धनंजय मेटकर, बाजार समितीचे माजी सभापती विलास चोपडे, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब रोहणेकर, संचालक संजय देवतडे, गजानन गिरी, माजी तालुका प्रमुख विष्णू तिरमारे, शरद बोदडे, उपतालुका प्रमुख दिलीप पाटील देवतडे, महिला तालुका प्रमुख छायाताई भारती, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब महाजन, कुमार नेहाल, अंबादासजी भगत, सेवा सहकारी अध्यक्ष संजय कणसे, संचालक गजानन डोक, गजानन दिवेकर, मंगेश गाडेकर, माजी उपसभापती पंचायत समिती राजू घोडे, शुभम बाळासाहेब भागवत, श्याम मुळे, बंटी डाखोरे, शिवसैनिक पुंडलिक तऱ्हेकर, डॉक्टर कठाडे, डॉक्टर बेलसरे, गजानन खोडे, सुशीम काकडे, मनोहरराव वानखडे, सचिन घेवारे, मनदेव चव्हाण, अजय केने, सूरज काकडे, अशोक ढेपे, मांजरी मासला सरपंच हेमंत ढेपे, संगदीप घुंगरे, विशाल गवई, महादेव हांडे, संजय गायगोले, जीवन आखरे, अमर कुर्हेकर, पिंटू चौकटकर, निखिल ढोके, प्रणित इचे, धम्मा वासनिक, सुनील सातंगे, हर्षल विल्लेकर, यशपाल उईके, किशोर निंगोट, गजानन निंगोट, निलेश निंगोट, अमोल चक्रे, सदस्य अमोल निंगोट, देवेंद्र निंगोट, अभिजित लाहे, संदीप निंगोट, अंकुश पवार, योगीराज राठोड, अविनाश जाधव, गजानन जाधव, गोलू डवले, सचिन निंगोट, आदित्य चोरे, समीर शेख, मोहम्मद मोनू, मोहम्मद जहीर, शुभम रावेकर आदी अनेक शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.